आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
महाराष्ट्रामध्ये त्याचं जे जुनं काँग्रेसी त्याच्या डोक्यात बसलेलं राजकारण आहे अशा प्रकारचं, त्याच्यातून अशा प्रकारे असं आमचं म्हणणं आहे की गुन्हेगारी स्वरूपाचा प्रकार हा घडलेला आहे, हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे. तेव्हा क्रिमिनल प्रोसिजर कोड 154 खाली आत्तापर्यंत शंकरराव लिंगे साहेबांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यात आलेलं नाही. त्याचबरोबर 173 CrPC खाली आत्तापर्यंत म्हणजे FIR झालेला नाही. अनेकांच्या मनात प्रश्न येईल की लिंगे साहेबांचा संबंध कसा, तर त्याचं कारण स्पष्ट आहे. लिंगे साहेब या त्या समाजाचे आहेत, त्यांनी स्वतः जाऊन तिथे विचारणा केलेली आहे. त्याचबरोबर भारतीय कायद्यामध्ये ही स्पष्ट तरतूद आहे, ज्यांच्याकडे रिलायबल माहिती खुनाची आहे ती कुणीही त्रस्त व्यक्तीसुद्धा जाऊन फिर्याद देऊ शकते आणि तशा प्रकारची स्पष्टपणे फिर्याद काय म्हणजे पुराव्यासह देण्यात आलेली आहे, परंतु अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. आणि म्हणून एका मृत अपंग व्यक्तीला जे की म्हणजे हेतुता मारण्यात आला, आमचं म्हणणं आहे त्या मारण्यामागचा उद्देश लवकरात लवकर बाहेर पडला पाहिजे. जरांगे असतील आरोपी किंवा त्यांच्या सोबतचे जे कोणी असतील, ह्या सगळ्यांना 302 या इंडियन पिनल कोड खाली आता तरी सरकारनं अटक केली पाहिजे, आता तरी सरकारनं अटक केली पाहिजे, आता तरी सरकारनं अटक केली पाहिजे. हे घ्या पुरावा सरकार, हे घ्या पुरावा.